ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ हे प्रज्ञापुरी तथा अक्कलकोटी राहत असताना तेव्हा 12 बलुतेदारांच्या मदतीने गावगाडा चालत असे. अशाच ह्या 12 बलुतेदारांमध्ये एक न्हावी होता. तो न्हावी नित्यनियमाने स्वामी समर्थांची नखे व केस कापण्यासाठी येत असे. कापलेली नखे गोळा करून तो त्यांचे तावीत बनवीत असे. स्वामीकडे येणाऱ्या गरजू व्यक्तींना तो न्हावी ते तावीत सुरुवातीला गरजूंना मोफत देत असे. श्री स्वामी समर्थांच्या नखाचे बनविलेले तावीत तो न्हावी सुरुवातीला गरजूंना मोफत देत असे आणि गरजूंना त्या ताविताचाही गुण येत असे. त्यामुळे त्या तावितांची मागणी वाढली. त्या साहजिकच न्हावी आणि त्या न्हाव्याच्या पत्नीमध्ये लोभ निर्माण झाला. त्या लोभापोटी तो न्हावी आणि त्याची पत्नी ते तावीत गरजूंना विकू लागले आणि गरजूही ते तावीत विकत घेऊ लागले. त्यांचा हा व्यवहार सर्वज्ञ श्री स्वामी समर्थांना कळल्या वाचून कसा राहील? 15 दिवसातून येणारा न्हावी आता मात्र स्वामींकडे आठवड्यानेच येऊ लागला. स्वामींकडे आलेला पाहताच स्वामी मनोमन हसले व त्यांनी त्यांच्या पुढे हात केला. त्या न्हाव्यानेही निमूटपणे नखे कापली व त्या नखांचे तावीत तो गरजूंना विकू लागला. गरजूंना मात्र त्या तावितांचा आता गुण येईनासा झाला. त्यामुळे ते गरजू लोक न्हाव्याकडे पैसे परत मागू लागले. त्याच्यावर रागावून प्रसंगी मारझोडही करू लागले. हे सर्व कशामुळे घडले हे दोघाही पतीपत्नीच्या लक्षात येईना. परंतु लगेच त्यांना कळले की स्वामींच्या नखांचा बाजार मांडल्यामुळे तर हे घडले नसावे ना.
लगेच ते स्वामींकडे आले. स्वामींची क्षमायाचना दोघेही करू लागले. तेव्हा त्यांच्यावर रागावून स्वामींनी त्यांची चांगलीच खरडपट्टी काढली आणि दीनदयाळ स्वामींना मात्र त्या दोघांचीही दया आली. त्यांनी त्यांना सांगितले की येथून पुढे अतिशय चांगले नीतिधर्माने आचरण करा व तसे नीट लोकांशी वागा.